नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. तुम्हाला तुमचं स्वतःचं घर घ्यायचं आहे, पहिलं घर असेल ते घ्यायचं आहे, तुम्ही स्वतःच्या घरात राहत आहात पण तुम्हाला अजून दुसरं घर घ्यायचं असेल तरी सुद्धा तुम्ही ह्या सेवा करू शकता आणि नक्कीच महाराजांच्या कृपेने आशीर्वादाने ही सेवा सुरू असतानाच तुमचं स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्ण होईल. आणि जी कोणती सेवा तुम्ही करत आहात, करणार आहात, या व्हिडिओत सांगितलेली त्या सेवेचं जे उद्यापन आहे तुम्ही तुमच्या स्वतःच्या घरात कराल. एवढा विश्वास महाराजांवर ठेवा, स्वतःवर ठेवा, स्वतःच्या सेवेवर ठेवा की माझ्या सेवेत इतकी शक्ती आहे, माझ्या सेवेत इतकी ताकद आहे की माझ्या नशिबात ज्या गोष्टी नाही आहेत त्या सुद्धा महाराजांच्या कृपेने मला मिळतील. हा विश्वास स्वतःवरही तितकाच, आपल्या सेवेवरही तितकाच आणि महाराजांवरही तेवढीच निष्ठा ठेवा. बघा 100% काय, अगदी 1001% जगातले सगळे ग्रह तारे, तुमची पत्रिका, तुमचं नशीब सगळं बदलून याच्या पलीकडे महाराज तुम्हाला खूप काही देतील. तुमचं स्वप्नातलं स्वतःचं घर तर देतीलच देतील, पण जे आपण म्हणतो ना की आयुष्याचं सोनं होणं, तर तुमच्या आयुष्याचं सोनं महाराज नक्कीच करतील. सर्वात अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. जेव्हा एखादी गोष्ट आपल्याकडे नसते तर आपण काय म्हणतो की माझ्याकडे मला जॉबच नाहीये, मला जॉबच नाहीये, मला नोकरीच नाहीये, नोकरीच नाही, माझ्याजवळ पैसेच नाही, पैसेच नाही, आमचं स्वतःचं घर होतच नाही, आमचं स्वतःचं घर होतच नाही, माझे मिस्टर तयारच होत नाही, माझे मिस्टर तयारच होत नाही, आमच्याकडे पैसेच नाही, आमच्याकडे पैसेच नाही. जेव्हा एखादी गोष्ट तुम्ही नाही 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 म्हणताय, मग त्या गोष्टीला, त्या वस्तूला तुमच्याकडे यायचं आहे, पण तुम्ही इकडून थॉट काय देताय की माझ्याकडे ते नाही. मग तुम्ही स्वतःच नाही म्हणताय, मग तुम्हाला जी गोष्ट हवी आहे ती तुम्हाला मिळणार कशी? Common sense. त्याच्यामुळे आजपासून तुम्हाला तुमचं स्वतःचं घर घ्यायचं आहे ना, तुमच्याकडे पैसा नाही, नवरा ऐकत नाही, माझी सध्या ऐपत नाही, सगळं ठीक आहे, तुम्हाला माहिती आहे ना ह्या गोष्टी नाहीत, पण आजपासून ही गोष्ट नाही असं म्हणायचं नाही. माझं स्वतःचं घर झालं आहे, माझा स्वतःचा 2 BHK flat झालेला आहे, मी माझ्या स्वतःच्या 3 BHK फ्लॅटमध्ये राहत आहे, मी माझं स्वतःचं घर बांधलं आहे, मी माझा स्वतःचा नवीन दुसरा तुम्हाला स्वतःचं घर अजून असून एक हवा असेल तर तो घेतलेला आहे, ह्या ह्या एरियात घेतलेला आहे, या या गावात घेतलेला आहे. जे तुम्हाला बोलायचंय ते विश्वासाने स्वतः, जेव्हा तुमच्या डोक्यात निगेटिव्ह विचार येतील ना की अरे पैसेच नाही कसं होणार, लगेच ही गोष्ट बोलायला सुरुवात करा. मला माझं स्वतःचं घर भेटलेलं आहे, माझ्या कुटुंबासोबत मी माझ्या घरामध्ये अगदी आनंदाने सुखात राहत आहे.
ही गोष्ट बोला. नकारात्मकता घरात यायची नाही. जी गोष्ट आपल्याला हवी आहे, पाहिजे आहे, त्या गोष्टीबद्दल नकारात्मक बोलायचं नाही. पहिला हा रूल. आणि दुसरं, डोकं आपलं आहे, मेंदू आपला आहे, आपण कष्ट करतो, आपल्या कष्टाने राशन आणतो, त्याचं आपण खातो, पण आपल्या डोक्यात विचार कोणाचे आहेत? दुसऱ्यांचे आहेत. हिच्या घरात भांडणं झाले, तिचं खूप चांगलं चाललेलं आहे, तिचं असं आहे, त्यांनी नवीन गाडी घेतलेली आहे, हिच्या घरात बऱ्याच दिवसापासून भांडणं झाले नाही, तिचा नवरा खूपच तिचं ऐकतो, ह्यांचं असं आहे, त्यांचं तसं आहे. अरे डोकं तुमचं आणि तुमच्या डोक्यामध्ये विचार लोकांचे. मग तुम्ही जे तुमच्या डोक्यात लोकांबद्दल विचार करतायत ना, त्या गोष्टी त्यांच्या आयुष्यात घडोत न घडोत, पण तुमच्या आयुष्यामध्ये हजार पटीने रिटर्न येऊन भविष्यात त्या घडणार आहेत, ह्या तुम्ही लिहून घ्या. कारण जे आपण देतोय, जे आपण आज जमिनीमध्ये बी पेरतोय, तेच जमिनीमधून उगवणार आहे. आणि तुम्ही जो तुमच्या डोक्यात प्रत्येक घाणेरडा दुसऱ्यांबद्दल असू द्या, स्वतःबद्दल असू द्या, जो निगेटिव्ह विचार करताय ना आज, ते म्हणजे तुम्ही एक नकारात्मक पुढच्या भविष्यात तुमच्या नकारात्मक गोष्टी घडण्याचं बी तुम्ही रोवताय, बी तुम्ही जमिनीत पेरताय तुमच्या मनामध्ये, आणि त्या गोष्टी पुढे आयुष्यात तुमच्या घडणार आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यामुळे माझं डोकं आहे, माझा मेंदू आहे, माझं शरीर आहे, मग या माझ्या डोक्यामध्ये, मेंदूमध्ये मी माझ्या चांगल्याचा, माझ्या कुटुंबाच्या चांगल्याचा, भले आता परिस्थिती काही असू, आता तुमचं एक वेळचं जेवण तुम्हाला महाग आहे, शक्य नाही, पण विचार काय करायची, जी तुम्हाला लाईफस्टाईल हवी, ज्या गोष्टी तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये हव्या आहेत त्या गोष्टींचा विचार करायचा आहे. आणि आता असं नाही की दिवसभर तुम्ही झोपून राहताय आणि फक्त विचारच करताय, काही होणार नाही. विचार करणं म्हणजे जेव्हा नकारात्मक गोष्टी लोकांबद्दल विचार येईल तेव्हाच फक्त डोक्यामध्ये आपले हे सकारात्मक विचार करणं, बाकी आपली नोकरी, जॉब, आपली घरातली कामं जे काही आहे ते तुम्ही करायचं आहे. आणि त्याच्यासोबत मग जोडीला आपल्या प्रयत्नांसोबत नशिबाची साथ मिळावी, ज्या काही आपली ती गोष्टी मिळवण्यासाठी अडीअडचणी आहेत त्या दूर व्हाव्यात, म्हणून हे सेवा आणि काही उपाय आपल्याला करायचे आहेत. सगळ्यात पहिलं <clears throat> सेवा म्हणा, उपाय म्हणा किंवा काही म्हणा, एक नारळ घ्यायचा आहे तुम्हाला. तसं तर दोन नारळ घ्यायचे आहेत, दोन, आणि कोणी ओटीत दिलेले, कुठे मंदिरात तुम्हाला दिलेले नारळ घ्यायचे नाही, स्वतःच्या पैशाने चांगले पाणीदार जे ब्राऊन नारळ असतात ते विकत आणायचे, शेंडी सहित, शेंडी नसलेले तुमच्या एरियात जसे मिळतात तसे, कारण कॉमेंट्स येतात. दोन नारळ आणायचे, त्यातलं एक नारळ घ्यायचं, खडी साखर घ्यायची तुमच्या घराच्या आजूबाजूला जर स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल तर तिथे जायचं, किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे जायचं. तिथे गेल्यानंतर महाराजांच्या समोर ते नारळ दोन्ही हातात धरून उभं राहायचं, तुमचं नाव, तुमचं गोत्र बोलायचं आणि महाराजांना प्रार्थना करायची की महाराज मला माझं स्वतःचं घर मिळू द्या, माझं स्वतःचं घर होऊ द्या, महाराज मला व माझ्या कुटुंबाला, माझ्या परिवाराला स्वतःच्या वास्तूमध्ये राहण्याचं सुख लाभू द्या. महाराजांना प्रार्थना करायची. आणि जी काही म्हणजे तुम्ही स्वामी सारामृताची सेवा करणार किंवा रोज महाराजांचा 11 माळी जप करणार, तारक मंत्र म्हणणार, जे काही तुम्ही सेवा करणार आहात ते महाराजांना बोलायचं. आता किती करायची हे नाही बोलायचं आपल्याला, मी फक्त सेवा करणार हे बोलायचं आहे. सेवा कशी, तुम्ही बघा स्वामी सारामृताचे 108 पारायण करू शकता. कितीही दिवसात करा, 108 दिवसात करा, 41 दिवसात करा, कसंही करा, 108 पारायण करणार असं म्हणू शकता. किंवा तुम्हाला वेळ नाही, तुम्ही वर्किंग आहात, तर रोज मी स्वामी सारामृताचे 3 अध्याय वाचेल, रोज 3 अध्याय. किती पारायण करेल ते नाही, माझं काम होईपर्यंत, माझं घर होईपर्यंत. इथे आपल्याला बाउंडिंग नाही आणायची की मी 108च करणार आहे. आता तुम्ही जरी तिथे म्हटले की मी 108 पारायण करणार आहे, पण त्या 108 पारायणामध्ये तुमचं स्वतःचं घर झालं तर खूपच छान आहे, पण नाही जरी झालं 108 पारायण झाले की परत अजून 108 पारायणाला सुरुवात करायची. म्हणजे इथे सेवेला बाउंडिंग नाही, माझं स्वतःचं घर होईपर्यंत मी ही ही सेवा करणार आहे. महाराजांना बोलायचं आणि ते नारळ तिथे अर्पण करायचं. हे झालं पहिलं नारळ. आपण तिथे दुसरं नारळ घ्यायचं. सकाळी आपली देवपूजा झाली की आपल्या प्रत्येकाच्या देवघरात आपल्या कुलदेवीचा फोटो, टाक किंवा मूर्ती असते. देवासमोर दिवा लावायचा, कुलदेवीच्या नावानं एक तुपाचं निरंजन लावायचं देवपूजा झाल्यानंतर. आणि तुमच्या कुलदेवीचा जो वार असेल त्या दिवशी हा उपाय करायचा आहे. आता दुसऱ्या नारळाचा, आणि जो स्वामींसाठी आहे तो तुम्ही कोणत्याही दिवशी केला तरी चालेल, जेव्हा तुम्हाला केंद्रात जाणं शक्य होईल तेव्हा, किंवा तुम्ही गुरुवारी हा स्वामींचा वार आहे त्या दिवशी केला तर अतिशय उत्तम. आता कुलदेवीच्या वारी त्या दिवशी कुलदेवीच्या मूर्तीवर अभिषेक करायचा तुम्ही घरी. त्यानंतर कुलदेवीला काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवा, तुपाचं निरांजन लावा. ते दुसरं नारळ आहे ते घ्या आपल्या हातामध्ये, थोडीशी खडीसाखर घ्या, सेम आपलं नाव, आपलं गोत्र आणि तुमच्या कुलदेवीचं स्मरण करून तीच प्रार्थना की माझं स्वतःचं घर होऊ दे, आई अंबे जगदंबे, जी काही तुमची कुलदेवी असेल ती, आणि मी तुला साकडं घालते, माझं स्वतःचं घर झाल्यानंतर सर्व सहकुटुंब सहपरिवार येऊन तुझ्या मूळ पीठावर येऊन मूळ स्थानी येऊन तुझा मान सन्मान करू, हे बोलायचं आहे. आणि ते जे नारळ आहे देवघराच्या आजूबाजूला तुमच्या घरात कुठेही ठेवायचं आहे जोपर्यंत तुमचं घर होत नाही तोपर्यंत.
आणि जर तुम्ही अगोदर तुमच्या मूळ पीठावर कुलदेवीच्या दर्शनासाठी वगैरे गेलात तर ते नारळ तुम्ही तिथे घेऊन जाऊ शकता आणि तिथे अर्पण करू शकता. पण तुमचं जाणं झालं नाही तर जेव्हा तुमचं स्वतःचं घर होईल त्यानंतर हे नारळ घेऊन कुलदेवीचा मान सन्मान करायचं साहित्य घेऊन मूळ पीठावर जायचं आणि तिथे मान सन्मान करून हे नारळ तिथे अर्पण करायचं. दुसरी गोष्ट. तिसरं म्हणजे प्रत्येक महिन्याला एक असं गुरुचरित्राचं पारायण करायचं. किती करायचं? बाउंडिंग नाही, स्वतःचं घर होईपर्यंत करायचं. संकल्प करताना फक्त पहिल्या वेळेस की मी माझं स्वतःचं घर व्हावं यासाठी प्रत्येक महिन्याला गुरुचरित्र पारायण करण्याचा संकल्प करत आहे, माझं घर होईपर्यंत. तुमचं घर झालं की तुमच्या घरात वास्तूत गेल्यानंतर तिथे एक पारायण करायचं आणि शेवट मग त्याचं उद्यापन तुम्ही करू शकता. हे त्याच्यानंतरचं पुढचं म्हणजे आपल्या कुलस्वामिनीची सेवा म्हणून तुम्ही दुर्गा सप्तशतीचा रोज एक पाठ करू शकता किंवा रोज एक अध्याय किंवा रोज दोन अध्याय वाचू शकता. या सगळ्या ह्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, ते तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने या सेवा करू शकता. यापैकी कोणतीही एक सेवा करा, यापैकी ज्या सेवा जमतील त्या करा, नक्की तुमचं स्वतःचं घर होईल 100%.